आता मोक्ष नका सांगू, एका क्षत्रियाचा धर्म सांगा, कर्म सांगा, एका क्षत्रियानं काय केलं पाहिजे. तुकोबारायांनी आज्ञा घेतली, आईसाहेबांना प्रतिपादन केलं आणि मग तुकोबारायांचं पुन्हा एकदा कीर्तन उभं राहिलं. हे रसाळवाणी, समुधरवाणी. आणि महाराज सांगतायत, महाराज छत्रपती शिवाजी राजांना उपदेश करायला लागले तुकोबाराय, छत्रपती आपण ज्ञात आहात, मी आपल्याला वैराग्य सांगितलं, मोक्ष सांगितलं, पण ऐका, एका क्षत्रियाचा धर्म आज सांगणार आहे. सांगा छत्रपती, जर हा सूर्य नाही उगवला तर काय होईल? शिवाजीराजे सांगतात, महाराज सूर्य उगवला नाही तर सृष्टीवर प्रकाश पडणार नाही आणि प्रकाश जर पडला नाही तर सृष्टी नष्ट होऊन जाईल, सृष्टी नष्ट होऊन जाईल. मग सृष्टी जर नष्ट होऊन जाईल, सृष्टीवर प्रकाश पडणार नाही, तर सूर्याचं धर्म आणि कर्म काय? छत्रपती शिवाजी राजांनी सांगितलं, तुकोबाराय, हा सूर्याचं धर्म आणि कर्म उगवू नये आणि समाजाला प्रकाश देणे. म्हणजे बरोबर, अगदी बरोबर. मग सांगा आता, हे जर सूर्याचा कर्म धर्म आहे तर एका क्षत्रियाचा धर्म काय?